पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या वितरणासह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. तसेच नमोच्या पाचव्या हप्त्याच्या वितरणासाठी राज्य सरकारने दोन हजार दोनशे चोपन्न कोटी रुपयांचा निधी वितरणास सोमवारी तीस सप्टेंबर रोजी मान्यता दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी दोन्ही हप्ते जमा होणार आहेत. देशभरातील नऊ कोटी शेतकऱ्यांना जून महिन्यात नरेंद्र मोदीच्या हस्ते पी एम किसानच्या सतराव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं. त्यासाठी वीस हजार कोटी रुपयांचा निधी केंद्र सरकारने वितरित केला होता. तर नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते परळी येथील राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात करण्यात आला होता. त्यावेळी राज्य सरकारने घाई गडबडीत निधीला मंजुरी दिली होती. तसेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी जमा करण्यात आला होता. त्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांना नमोचा चौथा हप्ता मिळाला नाही, अशी शेतकऱ्यांनी तक्रार केली होती. आता मात्र राज्य सरकारच्या वतीने शासन निर्णयानुसार पात्र शेतकऱ्यांचे प्रलंबित हप्त्याचे वाटपही पाच ऑक्टोबर रोजी करण्यात येणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे.